नमस्कार, मी योगेश जाधव, संचालक Yjs Vision Academy Karad. सर्व विद्यार्थी, पालक, बंधू भगिनी, शिक्षक मित्रमंडळींना कळवण्यात येते की आपल्या अकॅडमीची उन्हाळी बॅच एप्रिल मे या दोन महिन्यासाठी सुरू होत आहे. अनेक विद्यार्थ्यांचे ऍडमिशन झालेले आहेत. आपल्या अकॅडमीचा चालू वर्षाचा नवोदयचा निकाल हा सुंदर आहे. दहा प्लस विद्यार्थी आपल्या अकॅडमीचे सातारा, सांगली या दोन चार जिल्ह्यामध्ये लागतायत. त्याच पद्धतीनं नुकतीच काल अंतरिम उत्तरसूची आली आणि त्या पद्धतीनं आपल्या अकॅडमीच्या मुलांचा स्कोर पाहता आपल्या अकॅडमीचे पंधरा ते वीस विद्यार्थी स्कॉलरशिप धारक होत आहेत किंवा त्या पद्धतीनं मार्क्स मुलांना दोनशे चाळीस प्लस पडत आहेत. त्यामुळं सुंदर निकाल आहे. उत्तरोत्तर आपल्या अकॅडमीची चांगली पद्धतीनं प्रोग्रेस होताना दिसते. तुमच्याही पाल्याची चांगल्या पद्धतीने तयारी करायची असल्यास आपल्या अकॅडमीसाठी ऍडमिशन चालू आहेत. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करायचा, निश्चिंत राहायचा आहे. अकॅडमीचे वैशिष्ट्य काय आहेत? वातानुकूलित वर्ग खोल्या आहेत. साप्ताहिक आणि फायनल पेपरचा चांगला सराव घेतला जातो. प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शक आणि वैयक्तिक लक्ष दिलं जातं. तात्काळ व अचूक शंका निरसन या ठिकाणी केलं जातं. पूर्ण वेळ मुलांसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक या ठिकाणी तुम्हाला मिळतात. विद्यार्थी संख्या मोजकी असल्यामुळे मुलांच्याकडे चांगलं लक्ष देता येतं. जेवणाची, राहण्याची सुंदर सोय, निवासी आणि ऑनलाईन पद्धतीने आपली बॅच या ठिकाणी दोन हजार पंचवीस साठीची पंचवीस सव्वीस साठीची चालू होते. हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे या ठिकाणी, हा माझा, हा आमच्या मॅडमचा. या नंबरवरती फोन करायचा आहे. कराड तालुक्यात कराड पासून हकेच्या अंतरावरती आपली अकॅडमी आहे. त्यामुळं आणि त्याच पद्धतीने आधुनिक इंटरॅक्टिव्ह ज्या यावरती तुम्हाला सांगतोय याच्यावरच मुलांना शिकवल्यामुळे ऑडिओ ऑडिओ आणि व्हिडिओ म्हणजे दृकश्राव्य साधनांमार्फत इंटरॅक्टिव्ह टच पॅनलवरती शिक्षण दिलं जातं आणि ते प्रभावी असतं. हा आपल्या चॅनलचा या ठिकाणी क्यू आर कोड आहे, तो स्कॅन करून तुम्ही चॅनल पाहू शकता. आणखी व्हिडिओ टाकलेले आहेत ते व्हिडिओ पाहू शकता. शिकवणी कशी आहे, मुलांना कशा पद्धतीने शिकवलं जातं, कशा पद्धतीने तयारी करून घेतली जाते या व्हिडिओमध्ये या आपल्या चॅनलवरती पाहायला व्हिडिओमध्ये भेटेल. हे गतवर्षी आपल्या नवोदय विद्यालयात धारक झालेले विद्यार्थी आहेत, त्या ठिकाणी त्यांचे फोटो दिसत आहेत. अतिशय आपल्या नव अकॅडमीमध्ये जवाहर नवोदय स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, N M S आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षांची चांगल्या पद्धतीने तयार करून घेतली. इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी आणि त्याचबरोबर इयत्ता चौथीची परीक्षा पूर्ववर्ग म्हणून तयारी करून घेतली जाते. जर तुमच्या पाल्याला चांगल्या पद्धतीनं त्याचा पाया भक्कम करायचा असेल आणि त्याची चांगली तयारी करून घ्यायची असेल तर तात्काळ संपर्क करा. संपर्क क्रमांक या ठिकाणी लिहितोय seven nine seven two six eight four seven two one या मोबाईलवरती संपर्क साधून तुमच्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करा आणि निश्चित राहा. तोपर्यंत bye bye, good bye, take care, Jai Hind.